चुकून एकदा त्या पोराका गेले ते 5,000 रुपये.
हां.
हा, तर त्याला म्हणलं 1,000 रुपये तुला राहू दे, 4,000 रुपये मला मला रिटर्न टाक बाबा.
बरं.
हा, तर तो काही टाकीत नाही, ते म्हणतो मला आलेच नाही तर मग यावंच नाही. आणि परत तिकडून वरून शिव्या देतो फोन लावून.
अच्छा. म्हणजे चुकून तुमच्याकडून गेलं का?
हम्म. हा, चुकून गेले. मी झोपेत होतो आणि गाडीवाल्याचा फोन आला मला, अर्जंट थोडे बॉर्डरला धरली होती गाडी आणि 5,000 रुपये टाक म्हणलं, मी टाकून दिले.
अच्छा.
स्कॅन पाठवला होता आणि ह्याचा पहिला स्कॅन ग्रुपवर कुठून तरी पडलेले होते त्याच्यामध्ये.
अच्छा, म्हणजे ते QR code scan झालं का दुसरे?
हा, QR code scan झाला.
अच्छा. तो कुठला आहे प्रॉपर व्यक्ती?
नांदेडचा आहे तो.
काय काय?
मुसा.
हां, हां.
हा, पण ते नांदेडचा, नांदेडला म्हणलं ना ते सांगा ना खरं गाव, खरं नाव सांगा ना कुठलं आहे तो. नांदेडचा जो बोलण्यावरून तर कळतोय तिकडल्या साईडचा आहे.
अच्छा. नाव काय आहे त्याचं?
आणि त्याचं नाव काय आहे का मी तुम्हाला पाठवलंय ना स्क्रीनशॉटवर. मला एवढी काय इंग्लिश येत नाही, त्याच्यामुळे तर हुकून गेलं ते.
अच्छा. किती किती दिवस झाले या गोष्टीला?
याला 15-20 दिवस झाले. त्या काय नुसता ते उलटी तिकडून फोन लावून शेत येतो उलटी तो.
अच्छा. चालेल, चालेल दादा, तसंच असतंय. असे ऑनलाईनच्या बाबतीत ना पहिले कसं फ्रॉड होतं, आता आपलीच माणसं <chuckles> दुसऱ्याला पैसे पाठवतात, ते समोरचा व्यक्ती चांगला असला तर देणार, नाही तर मग असंच शिव्या देणार.
हम्म. हा, तेच ना. आता काय ते म्हणलं जर तुमच्या तिकडे जवळकीच असेल काय तर तुमच्या बोलण्यावर थोडं.
नाही, नाही, मी मी मुंबईवरनं बोलतोय. चालेल, काय हरकत नाही, बोलतोय मी त्यासोबत.
हा
हां.
हा.
Hello. Hello. Hello.
Hello.
Ahmad Mukhtar ना? हॅलो.
हॅलो.
येतोय का?
हाँ.
अहमद मुख्तार नूर का?
हाँ, बोलिए.
विशाल गुजर बोलतोय, टायगर महाराष्ट्र.
हाँ, बोलिए.
ते सतीश सानपचा काय विषय आहे? फोन पेला तुम्हाला 5,000 रुपये आलेत ना?
कोण बोल
काय काय? हॅलो. हॅलो.
हाँ, हॅलो.
फोन पेला बोललो, 5,000 रुपये आलेत ना तुम्हाला?
काय की नाही माहीत.
हा?
नाही माहीत म्हटलं.
नाही माहिती. आणि मग ट्रान्झॅक्शन हिस्ट्री कशी काय त्याच्याकडे? तुम्ही शिव्या देताय का त्याला?
माझं जे अकाउंट आहे ना, ते अकाउंट चालू नाही ना.
कसं काय चालू नाही दादा? तुमच्या नंबरला, ह्या नंबरला त्यांनी ट्रान्झॅक्शन केले 5,000चं.
त्या नंबरला?
या तुमचं पूर्ण नाव आहे शेख मोहम्मद मुख्तार नूर.
मग ते माझा नंबर बंद आहे. पुण्या नंबरला पाठवल्यात बघा, ते नंबरच बंद आहे माझं.
हा बरं, मग हा कॉल कसा काय लागला मला सांगा?
ते कुण्या नंबरवर केला होता तुम्ही कॉल? बघा बरं एकदा नंबर चेक करून बघा.
वरून तुम्ही शिवीगाळ करताय त्याला कॉल करून.
हां.
असं थोडं आहे. आलेले पैसे रिटर्न करायचं ना.
नाही नाही, ते पैसेच नाही आले माझ्याकडं. ते आता बघावं लागेल ना.
बरं.
ते माझा मग एकतर मोबाईल हरपलं तर त्यात तिथं तरी दुसरे मोबाईल घेतला मी, सिम कार्ड दुसरे आहे.
अच्छा. अच्छा. बरं. मग तुमच्या फोनपेला कसं काय मग ते आले?
हां. हां.
तुमच्या फोनपेला कसे काय आले?
मला काय माहीत आहे, मला का खाप पडलं आहे ह्यानं पाठवणार आहे, ह्यानं हे करणार आहे म्हणून. हां.
काय काय?
मला काही स्वप्न पडलं.
अहो, मग तुम्ही शिवीगाळ कशाला करताय त्या व्यक्तीला? त्यांनी कॉल केलता ना तुम्हाला?
रेकॉर्डिंग असेल ना तुमच्याकडं, बघा कोण शिवी दिलं, कोण हे दिलं. मी पण शिवी दिलं, तिनं पण शिवी दिलं.
अच्छा.
हां.
बरं. प्रॉपर कुठले तुम्ही?
प्रॉपर मी लातूरचा आहे.
लातूर. लातूरमध्ये कुठे राहता?
हां, MK साम्राज्य निलंगा.
बरं. निलंगा तालुक्यामध्ये का?
हां. हां, प्रॉपर लातूरमध्ये राहतो.
बरं. लातूरमध्ये. ठीक आहे. का हा.